जाती. आता हा या डुकराला तरी अन्न मिळत होतं, शेंगा मिळत होत्या, पण याला हे पण नव्हतं मिळत. तो शुद्धीवर येऊन म्हणाला, माझ्या बापाच्या कितीतरी मोलकरांना भाकरीची रेलचेल आहे आणि मी तर येथे भुकेने मरतो आहे. मी उठून आपल्या बापाकडे जाईन व त्याला म्हणेल, बाबा, मी स्वर्गाविरुद्ध व तुमच्या विरुद्ध पाप केलेले आहे. आता तुमचा मुलगा म्हणून घ्यायला मी योग्य नाही. आपल्या एका मोलकऱ्याप्रमाणे मला ठेवा. मग तो उठून आपल्या बापाकडे गेला. तो दूर आहे तोच त्याच्या बापाने त्याला पाहिले, त्याला त्याचा कळवळा आला आणि धावत जाऊन त्याच्या गळ्यात गळा घालून त्याने त्याचे मुके घेतले. मुलगा त्याला म्हणाला, बाबा, मी स्वर्गाविरुद्ध व तुमच्या विरुद्ध पाप केलेलं आहे. आता तुमचा मुलगा म्हणून घेण्यास मी योग्य नाही. बट बापाने आपल्या दासांना सांगितले, लवकर उत्तम झगा आणून त्याला घाला, त्याच्या हातात अंगठी व पायात जोडे घाला. आता प्रियानो, आता इथं काय झालं? इथं पवित्र शास्त्र म्हटलं की तो शुद्धीवर आला. प्रियानो, आपल्याला शुद्धीवर येणे खूप आवश्यक आहे. जर आपण शुद्धीवर येणार नाही तर आपण आयुष्यभर जे आहे असं जीवन आपल्याला जगावं लागेल. पुष्कळ जण आज असे